माझे नाव पंकज विजय बोर्डे. मी राहणार रांजणगाव खुर्द. मी A S C college Astagaon येथे बी एस सी फर्स्ट इयरमध्ये शिकत असून, तसेच मी M K C L Sarthi यांच्या सा विद्यमानाने चालू केलेला कोर्स सारथी याला सुद्धा ॲडमिशन घेतलेले असून, त्या कोर्समध्ये मला वेगवेगळ्या प्रकारचे English verbs, indirect speech, past tense याबद्दल माहिती मिळत असून मी मला ते फ्युचरमध्ये उपयुक्त असून मी गायकवाड क्लासेस आणि सारथी यांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
सारथी व एम के सी एलच्या शासकीय मोफत संगणक कोर्सेससाठी तसेच M S C I T व क्लिक कोर्सेससाठी विविध वैशिष्ट्यांसह असणारं तुमचं आवडतं एकमेव पुरस्कार प्राप्त प्रशिक्षण केंद्र गायकवाड क्लासेस. स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधा किंवा प्रत्यक्ष भेट द्या. Gaikwad computer centre and coaching classes, Rahata.